गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यात पुन्हा एकदा शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. शिकविण्याच्या नावाखाली अल्पवयीन मुलीवर अश्लील चाळे करणाऱ्या एका मुख्याध्यापकाचे घृणास्पद कृत्य उघड झाले आहेत. आरोपी मुख्याध्यापक याने मुलींना एकटा बोलावून अश्लील वर्तन केल्याचे उघड होताच पालक आक्रोशित झाले आणि तात्काळ शाळा व्यवस्थापनाकडे धाव घेतली. शाळा समितीच्या तक्रारीनंतर तात्काळ डुग्गीपार पोलिसांनी आरोपी मुख्याध्यापकाला अटक करून पोक्सो कायदा आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल केला. न्यायालयाने आरोपीला सरळ जेलमध्ये पाठविण्याचे आदेश दिले आहेत. पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण असून अशा विकृत प्रवृत्तीच्या शिक्षकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरीत आहेत.
गोंदियातील सडक अर्जुनी तालुक्यातील घाटबोरी कोहळी येथील खाजगी शाळेत घडलेल्या या घटनेने शिक्षण व्यवस्थेचे कंबरडे मोडल्याची भावना व्यक्त होत आहे. माहिती अशी की मुख्याध्यापक कामेद दामोदर कापगते हा शिकवणीच्या नावाखाली अल्पवयीन मुलीला एकट्याने खोलीत बोलावत असे. याच दरम्यान तो त्यांच्याशी अश्लील वर्तन करीत असल्याचे स्पष्ट झाले. प्रथम विद्यार्थिनी घाबरल्या, मात्र अखेर धाडस करून त्यांनी संपूर्ण प्रकार आपल्या पालकांना सांगितला. पालकांनी शाळेत धाव घेताच सत्य बाहेर आलं आणि संतापाने वातावरण तापलं. याआधी एका दुसऱ्या खाजगी शाळेतील शिक्षकाने अशाच प्रकाराने समाजमन ढवळून काढलं होतं. तो प्रकार शांत होण्याआधीच पुन्हा दुसरा शिक्षक अशा कृत्यात अडकत असल्याने गुरुजींचे काय चालले आहे असा प्रश्न विचारला जात आहे. डुग्गीपार पोलिसांनी आरोपी मुख्याध्यापकाला ताब्यात घेऊन पॉक्सो आणि ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा नोंदविला आहे. त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं असता कोर्टाने त्याला सरळ जेलमध्ये धाडण्याचे आदेश दिले. घटनेनंतर संपूर्ण तालुक्यात असुरक्षिततेची भावना वाढली असून पालकांनी अशा शिक्षकांवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
दिनांक 15/11/2025 रोजी सावित्रीबाई मस्के <clears throat> माध्यमिक विद्यालय घाटबोरी येथील अध्यक्ष शामराव मस्के यांचे फिर्यादीवरून शाळेतील मुख्याध्यापक हे विद्यार्थिनीसोबत गैरवर्तन करून द्विअर्थी शब्दाने बोलतात, अशावरून पोलीस स्टेशनला अपराध दाखल करण्यात आला असून त्यामध्ये मुख्याध्यापक जो आरोपी आहे कोमेद दामोदर कापगते, राहणार मुंगली, याला अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.